माजी आमदार रमेश कदम व शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिना कारावास व प्रत्येकी एक हजार रुपये दंडाची शिक्षा सोलापूर पानचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील आदेशाचे पालन न करता बेकायदा जमाव करून मोहोळ येथे शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेत बेकायदेशीर जबरदस्तीने प्रवेश करून हायवेची जाळी तोडून सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचे नुकसान केले व बेकायदा जमाव करून बोहळ पोलीस ठाणे येथे अटक होण्यासाठी येऊ नये असे पोलिसांनी कळवून देखील माजी आमदार रमेश कदम कदमत त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस ठाण्याला बंदोबस्ता करीता असलेल्या पोलिसांना ढकलून दगडफेक केली व यात सामान्य नागरिक व पोलिसांना गंभीर जखमा केल्या म्हणून भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस तीनशे तेहतीस एक एकशे सत्तेचाळीस एकशे एकोणपन्नास चारशे सत्तावीस एकशे सतरा व इतर अन्वय मोहोळ पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद होण्यासाठी सरकारातर्फे ए पी आय सचिन मैत्रे यांनी फिर्याद दिली व तपास पोलीस निरीक्षक बंडगर यांनी केला माजी आमदार रमेश कदम आणि शिवसेना उपनेते शरद कोळी यांच्यासह आज रोजी चौऱ्याहत्तर आरोपींना एक महिना कारावास आणि प्रत्येकी जवळपास एक रुपये दंडाची शिक्षा सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्रीमती आय ए शेख मॅडम यांनी बजावलेली आहे याबाबतचा खटला आमच्या कार्यालयातील सरकारी वकील कविता बागल मॅडम यांनी चालवलेला असून याची सविस्तर हकीकत अशी की दिनांक चार सात दोन हजार पंधरा रोजी मोहोळ येथील शिवाजी चौक या ठिकाणी माजी आमदार रमेश कदम व शिवसेनेचे उपनेते शरद कोळी यांच्यासह सर्वांना माननीय अप्पर जिल्हा दंड दंडाधिकारी साहेब त्यांचे जमावबंदीचे आदेश लागू असताना देखील त्यांनी त्या आदेशाचं पालन केलं नाही आणि बेकायदेशीररित्या जमाव जमून मोहोळ येथील शिवाजी चौकातील हायवे रोडच्या जागेमध्ये बेकायदेशीररित्या जबरदस्तीने प्रवेश करून हायवेला लावलेली जाळी तोडून शासकीय मालमत्तेचं सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयांचं नुकसान केलेलं होतं आणि बेकायदा जमाव जमून त्या ठिकाणी गोंधळ करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला होता पोलिसांनी त्यांना बजावलेलं होतं की अटक होण्यासाठी तुम्ही पोलिसां तू तु पोलिस स्टेशनला येऊ नका असं कळवून देखील जाणून बुजून आमदार रमेश कदम आणि त्यांचे कार्यकर्ते अटक होण्यासाठी पोलीस स्टेशनमध्ये मोठ्या प्रमाणावर जमा झाले आणि त्या ठिकाणी पोलिसांना त्यांनी धक्काबुक्की केली त्यांना ढकललं दगडफेक केली यामुळे सामान्य नागरिक आणि पोलिसांना त्या ठिकाणी गंभीररीत्या जखमा देखील झालेल्या होत्या त्याबाबत सरकार तर्फे एपीआय सचिन मेहत्रे यांनी मोळ पोलीस स्टेशन या ठिकाणी फिर्याद दिलेली होती सदर फिर्याद दिल्यानंतर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम तीनशे त्रेपन्न तीनशे बत्तीस तीनशे तेहतीस एकशे सत्तेचाळीस ते एकशे एकोणपन्नास प्रमाणे या सर्वांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला होता सदर गुन्ह्याचा तपास पोलिस निरीक्षक बंडगर यांच्याकडे वर्ग केला असता श्री बंडगर यांनी उत्कृष्टरित्या तपास करून याच्यामध्ये दोषारोपत्र न्यायालयात दाखल केलेलं होतं सदरचा खटला चालवण्यासाठी जिल्हा सरकारी वकील कार्यालयाच्या वतीनं या कार्यालयाच्या सहाय्यक सरकारी वकील कविता बागल यांची नेमणूक आम्ही केलेली होती त्यांनी शितापीने या ठिकाणी सोळा साक्षीदार सरकार पक्षाच्या वतीने तपासले यामध्ये महत्वाची बाब म्हणजे चार महत्वाचे सरकारी साक्षीदारे फितूर झालेले होते असं असताना सुद्धा कविता बागल यांनी उत्कृष्ट उत्कृष्टरित्या त्या फुटीर साक्षीदारांचा सर्त ता उलट तपास घेतला आणि याच्यामध्ये फिर्यादी तपासी अंमलदार वैद्यकीय अधिकारी शरद कोळी यांचे अंगरक्षक पोलीस कॉन्स्टेबल व्हिडिओग्राफर फोटोग्राफर यांच्या सर्व साक्षी या ठिकाणी महत्त्वाच्या ठरल्या याच्यामध्ये जी काही व्हिडिओ शूटिंग करण्यात आलेली होती ती व्हिडिओ शूटिंग न्यायालयामध्ये दाखवण्यात आली आणि याच्यामध्ये सरकार पक्षाच्या वतीनं असा युक्तिवाद कविता बागल यांनी केला आणि उच्च न्यायालयाचे निवाडे या ठिकाणी सादर करून सदरचा अपराध हा गंभीर स्वरूपाचा आहे यातील आरोपी हे माझी आमदार असताना सुद्धा त्यांनी या ठिकाणी अशा प्रकारचा अपराध करून समाजामध्ये चुकीचा संदेश पसरवून या ठिकाणी कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न त्यांनी निर्माण केलेला आहे आणि बेकायदा या ठिकाणी जमाव जमवून कार्यकर्त्यांना त्यांनी गोळा करून शासकीय मालमत्तेचं सुमारे एक लाख बत्तीस हजार पाचशे रुपयाचं नुकसान केलेलं आहे आणि या सगळ्यांची जाणीव असताना देखील त्यांनी असा अपराध केल्यामुळं त्यांना जास्तीत जास्त शिक्षा देण्यात यावी असा युक्तिवाद केलेला होता सरकार पक्षाचा युक्तिवाद ग्राह्य धरून या या ठिकाणी आरोपींना जवळपास एक महिना कारावास आणि प्रत्येकी एक हजार रुपये दंडाची शिक्षा मान्य न्यायालयाने ठोठावलेली आहे बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक सबस्क्राईब व बेलायकॉन दाबायला विसरू नका धन्यवाद